Amravati महानगरपालिकेच्या वतीने प्लास्टिक जप्तीची कारवाई नियमितपणे सुरू असून Amravati शहरातील जवाहर गेट परिसरात मनपा मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाने विनोद ट्रेडर्स नावाच्या दुकानाच्या गोडाऊनमध्ये धाड टाकून गोडाऊनमधील 10 टॅनपेक्षा अधिक प्लास्टिक जप्त केले आहे. यावेळी Amravati महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी जप्त करण्यात आलेल्या या गोडाऊनवर नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना मनपा अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. यावेळी बाजार परवाना विभागासह अतिक्रमण विभाग आणि पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिकेचं जे जे वेळोवेळी आहे प्लॅस्टिक वापरू नका, जे शासनाच्या नियमानुसार जे प्लॅस्टिक दिलेलं आहे 120 mmच्या पेक्षा कमी असलेले प्लॅस्टिक वापरू नका. या मी वेळोवेळी धाडी टाकत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकत असतो. तर आज हे एक हे ट्रेडरचं आम्हाला माहिती कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे. या ठिकाणी जे शासनाच्या नियमाच्यापेक्षा कमी मायक्रॉनचे जे प्लॅस्टिक आहे, हे प्लॅस्टिकचं हे पूर्ण आपण पाहतात हे पूर्ण हे आहे, वरच्या याच्यावरती सुद्धा हे केलेलं आहे आणि हे आम्ही आज पकडलेलं आहे. हे आम्ही याच्यावरती नियमानुसार पुढची कारवाई करतो. साधारणपणे हा एक 10 टनच्यापेक्षा जास्त माल असावा.
NTV news Marathi, Amravati.